तीच त्यांना खंत आहे की उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रातले नव्हे तर देशात त्यांचा एक नंबरचा मुख्यमंत्री म्हणून त्यांचा गौरव केला गेला आणि त्यांना वाटायला लागलं की उद्धव ठाकरेंचा पंतप्रधानाच्या दिशेने झाला आणि म्हणून ते पक्ष फोडायचं काम केलं, ते पण गद्दारी करून गेले. तुम्ही पक्ष फोडला, गद्दारी केली, पक्षाचा कोणी टिकणार नाही. अहो, त्या बाळासाहेब ठाकरेंनी जे निखारे केलेले आहे, आमच्यासारखा निखारा आजही जिवंत आहे. आजही आम्ही त्यांच्याबरोबर निष्ठेने काम करतोय. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही शाहू महाराजांना काय महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 35 ते 38 सीटा निवडून येणार आहे काँग्रेसची. एवढं वातावरण चांगलं झालेलं आहे. सीटा वाढत चाललेल्या आहेत, सीटा घटत नाही चाललेल्या आहे. काही लोक म्हणत होते 18 येणार, काही लोक म्हणत होते 25 येणार. आज तर अशी परिस्थिती आली की ते 35च्या पुढे गेणार. हे वातावरण ऑटोमॅटिक होत चाललेलं आहे. परवाच्या दिवशी तर नरेंद्र मोदींनी मुसलमानांच्या वरती टीका केली. काय त्या जमिनीचा बदल काहीतरी मुसलमानांना जमीन काँग्रेस देणार असं काय बोलले, मी काही अभ्यास केला नाही. पण यांना भाषण करता येईना झालं, त्यांना बोलता येईना झालं, त्यांना काय करावं ते कळेना झालं आणि म्हणून यांची दिशा चुकायला लागली. काल त्या TV9च्या मुलाखतीमध्ये तरी असं म्हटलं की नाही, उद्धव ठाकरेंना मीच मदत करू शकतो. मोदी साहेब, तुमची काय गरज नाही. शिवसैनिक महाराष्ट्रामध्ये अजून जिवंत आहे. उद्धव साहेबांना त्या दिवशी वेळ वाईट येईल त्यादिवशी पहिल्यांदा सर्व निष्ठावान कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे उभा राहील. असं काही नाही आहे की तुम्ही मदत करायला पाहिजे, पण तुम्ही ज्यावेळेला या भावनिक शब्दाला बोलून कुठेतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न करताय, पण लोक आता सुज्ञान झालेले आहेत. त्या छत्रपती शाहू महाराजांनी समतेचा संदेश दिलेला आहे, शिक्षणाचा संदेश दिलेला आहे. या करवीर नगरीचं नाव, या कोल्हापूर नगरीचं नाव ह्या जगामध्ये आहे. आम्ही देशामध्ये जिथं जात असतो तिथं विचारलं कोल्हापूरचा आहे म्हटलं की छत्रपती शाहू महाराजांची प्रतिमा ही लोकांच्या समोर दिसते, तिथल्या लोकांच्या समोर. आणि आज आपण भाग्यवान आहोत, आपल्याला संधी मिळालेली आहे. आपण त्या संधीचं सोनं करायला पाहिजे. आपण छत्रपती श्रीमंत शाहू महाराजांना जर त्यांचं ऋण परतफेड करायचं असेल, आमच्या कडगावमध्ये जर परवाच्या दिवशी असा एक जोक झाला होता, गावामध्ये छत्रपती शाहू महाराज आले आणि शाहू महाराज बसल्यानंतर आम्ही त्यांना आणायला गेलो होतो. लोकांची भरपूर लाईन त्यांच्या पाठीमागून होती आणि त्यातला एकदा जर काय म्हणाला की साहेब, माझ्याकडे तुमची 12 गुंठे जमीन आहे आणि त्याचा खंड आम्ही भरलेला नाही, तुम्ही आमच्याकडे खंड मागणार काय? अहो, पण संभाजीराजेंनी सांगितलं 75 वर्ष का 100 वर्ष झाली असेल आम्ही जमीन दिल्या, कधी तुम्हाला विचारलं नाही. आज कडगावमध्ये 350 एकर जमीन आहे त्यांची, 350 एकर मला नव्हते मोठे. महाराज गावात आल्यानंतर कळालं की प्रत्येक कुटुंब 2 गुंठे, 5 गुंठे, 10 गुंठेच्या वरती त्यांचं पोट पाणी चालतंय, त्यांचा उदरनिर्वाह चालतो. 4-4 पिढ्या त्यांच्या निघून गेल्या, पण त्या छत्रपतीच्या घराण्याने कधीही त्या जमिनीवरचा हात किंवा काय दाखवलं नाही. आजही ते तसेच आहे. त्यांनी सांगितलं तुमच्या जमिनी मागण्यासाठी नाही आलो मी, पण जे काही चाललेलं आहे देशामध्ये, जे काही वातावरण दिसतंय, 400चा आकडा पार करा. कशासाठी करावं?
संविधान बदलण्यासाठी करा आणि ते संविधान वाचवण्यासाठी मला तिथं जायचं आहे. आज माझं वय किती आहे त्याच्यापेक्षा सुद्धा संविधान वाचवणं गरजेचं आहे. आणि संविधान वाचवायचं असेल, वाचवायचं म्हणून ही सगळी मंडळी व्यासपीठावरती एकत्र आलेले आहेत. आणि तुम्ही सुद्धा आज सुज्ञाना तुम्हाला सुद्धा कळतं, भूलथापा द्यायला लागले. मगाशी मला काहीतरी कळालं की एका गावामध्ये त्यांनी असं सांगितलं तुम्हाला आम्ही शिलाई मशीन वाटणार आहे. त्या सगळ्या भूलथापा आहे. शिलाई मशीन त्यांनी वाटायची गरज नाही. शिलाई मशीन सरकारच्या माध्यमातून येते, व्यक्तिगत रियाजभाई संबंधीच्या खिशातून येत नाही, ती शासनाच्या माध्यमातून येते. पण आता काय दाखवले, आम्ही मशीन देणार, आम्ही अमुक एक देणार, म्हणजे कुठेतरी लोक भुलतील. पण तसं काय होणार नाही. मी हलकर्णी जिल्हा परिषद मधल्या सगळ्याच लोकांना विनंती करतो, कारण काय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी यावेळेला सांगितलं 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आणि समाजकारणात जगणारी माणसं आहे, राजकारणात आम्ही कमी असणार, पण समाजकारणामध्ये आंदोलनामध्ये अन्याय होईल तर न्याय देण्यासाठी शिवसेना कायम रस्त्यावर उतरलेली आहे. आणि हेच ध्येय आपण घेऊन यावेळेस कोल्हापूरमधून कोणत्याही परिस्थितीमध्ये, कोल्हापूरमधूनच नाही, मला वाटतं तुमच्या आजूबाजूला जर कर्नाटकात जरी पाहुणे असतील, महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यात तुमचे मित्र परिवार असेल, नातेवाईक असतील, त्या सगळ्यांना सांगा की यावेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी म्हणजे इंडिया आघाडी त्यांचं सरकार आलं पाहिजे आणि त्याला त्या खासदाराला तुम्ही निवडून दिलं पाहिजे. मी एवढंच सांगू शकतोय की काही करा, पण यावेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपचं सरकार या देशातून घालवा आणि छत्रपती श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना बहुमताने निवडून द्या. त्यांचा हात एक चिन्ह आहे, हे चिन्ह एक नंबरला आहे. तसे शाहू महाराज पण एक नंबरलाच आहे. आज देशामध्ये त्यांचं नाव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन ते चाललेले आहेत आणि आपण सुद्धा तेच विचार घेऊन चाललेलो आहोत. माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता जर शाहू महाराजांचे विचार पेरले नसते तर आज शिक्षण संस्था काढू शकला नसता. तुम्ही विचार करायला पाहिजे या सगळ्यांना, आणि तुम्ही विचार करायला पाहिजे. म्हणून यावेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये एक नंबरचा हाताचं बटन दाबून शाहू महाराजांना भरघोस मताने निवडून द्या असं मी जिल्हा परिषद मधल्या हलकर्णीमधल्या लोकांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय शिवप्रसाद तेली साहेबांना विनंती करतोय आपला जनविकास मनोगत व्यक्त करायचं.
आज आपल्या हलकर्णी मतदारसंघात, जिल्हा परिषद मतदारसंघ हलकर्णी येथे येत्या 7 तारखेला कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार श्री छत्रपती श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारात आज इथे जी सभा संपन्न होत आहे, त्या सभेसाठी उपस्थित आमच्या मार्गदर्शक आणि कैलासवासी बाबासाहेब कोपेकर यांच्या कन्या नंदाताई बाबूकर, त्याच पद्धतीनं कैलासवासी श्रीपतराव शिंदे साहेब यांच्या कन्या माजी नगराध्यक्षा स्वातीताई कोरी, गडहिंग्लज तालुका जनता दलाचे अध्यक्ष बाळासाहेब नाईक, शिवसेनेचे प्रमुख माने साहेब, त्याच पद्धतीनं चमनजी साहेब, गुर्बे साहेब, रामराजे साहेब, अंकुश सरपंच आमचे नरेवाडीचे, अकलास मुजावर साहेब, आमच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष माने साहेब, आप्पासाहेब पाटील, शंकर कांबळे, अपराई कांबळे, रवींद्र पाटील, सत्यप्पा पाटील, सीताप्पा देसाई आणि माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष कुमार पाटील आणि व्यासपीठावरती सर्व उपस्थित आणि व्यासपीठासमोर असणारे सर्व आघाडीवरती प्रेम करणारे सर्व मतदार बंधू भगिनी आणि कार्यकर्ते, खरोखर गेल्या 4 दिवसात हलकर्णीमध्ये एक सभा व्हावी अशी त्या सर्व प्रमुखांची इच्छा होती. ताईंचा पुढाकार, व्यासपीठावरती असणाऱ्या सर्वांचा पुढाकारानं आज ही सभा संपन्न होत आहे. खरोखर आपण गेले 15 दिवस सबंध गडहिंग्लज चंदगड आजरा या विभागामध्ये प्रचारानिमित्त आपण सर्व मंडळी जात होतो. दिवसेंदिवस तिथला प्रतिसाद बघितला तर खरोखर शाहू महाराज आणि शाहू महाराजांना मिळणारी मतं याचा जर विचार केला, जर आजचं रिडिंग बघितलं, कालपर्यंत 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाखाचं लीड आम्हाला शाहू महाराजांना मिळणार असं सर्वसामान्य लोकांतून गावातून चर्चा येत होती. परंतु आज 3 लाखाच्या आसपास मत लीड शाहू महाराज निवडून येतील अशा पद्धतीनं एकंदरीत सर्व सबंध कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर शाहू महाराज निवडून आले हे सांगायला काही कमी पडणार नाही. तर मित्रांनो, आता गेल्या सभेमध्ये आमच्या मित्र पक्षाची जी मंडळी, आपण सर्व मंडळी टीव्ही, मोबाईल, वृत्तपत्र वाचतोय, सर्वांना सर्व गोष्टी समजणारे आहेत. या बीजेपी सरकारचं कौतुक, मोदी साहेबांचं कौतुक, जणू काय मोदी साहेबच सर्वसर्वा या सबंध भारत देशाचे असा एक विषय गेल्या 10 वर्षात आम्ही पाहतोय. भारत हे नाव कुठेतरी कमी पडायला लागलंय, भारताचा विसर पडतोय, अशी एकाधिकारशाही मक्तेदारी त्या मोदीच्या स्वरूपामध्ये आम्ही सर्वजण बघतोय. मित्रांनो, मोदी साहेबांनी 10 वर्षात काय केलं हे सर्व लोकांना सांगण्याची गरज नाही, सर्व लोकांना त्याची माहिती आहे. फक्त काय केलं त्यांनी, 70 वर्षामध्ये काँग्रेस सरकारनं काय केलं? अरे 10 वर्षात तुम्ही काय केलं, 70 वर्षात काय केलं काँग्रेसनं? परवा एखाद्या ह्याच्यावरती व्हॉट्सअपवरती बघितलं आणि एखादे वृद्ध आजोबा होते, सुईपासून विमानापर्यंत अवकाशयानापर्यंतचा शोध त्या भारत 65 वर्षाच्या काँग्रेस सरकारने केलाय. तुम्ही आता 10 वर्ष आलाय आणि तुमचं काम मला सांगा, असं ते आजोबा म्हणत होते. तर मित्रांनो, त्यांनी काय केलं, फक्त लेबल बदलले, योजना त्याच होत्या सगळ्या, फक्त त्याला नावं बदलली. म्हणजे बीजेपी सरकारमध्ये बीजेपी जे RSS ची जी लोक होती त्या लोकांच्या नावानं त्या हे सुरू झाले, म्हणजे विकास योजनेची नावं बदलली, काम मात्र तेच होतं. सबंध 50-60 वर्षामध्ये जे होत होतं, तो विकास होत होता भारत देशामध्ये, तोच विकास त्यांनी केला, फक्त नावं बदलली. बरं, हे पण करत असताना त्यांच्या घोषणा, पेपरबाजी, जाहिरातबाजी ह्याच्यावरती भर जास्त. आमच्या मोदी साहेबांना VIP जगायचं जास्त आवडते. नाही साहेब, काल कुठेतरी वाचलो मी, आमच्या मोदी साहेबांचा ड्रेस दररोज 7 ते 8 ड्रेस बदलतात ते सूट आणि त्याचा कोट. एका ड्रेसची किंमत 15 ते 20 लाख रुपये आणि एकदा घातलेला त्याचा ड्रेस तो दुसरा वापरायचा नाही. त्यांचा खिशाला असणाऱ्या पेनची किंमत 1.5 लाख रुपये, त्यांचा जो गॉगल आहे त्याची किंमत काहीतरी 2.5 लाख रुपये, त्या 1.5 कोटी रुपयाचा चष्मा, आणि त्यांना फिरण्यासाठी ती गाडी 15 करोड रुपयाची कार आहे त्यांच्याकडे, आणि त्यांच्यासाठी फिरण्यासाठी 8,500 कोटी रुपयाचे विमान आहे. म्हणजे असं हे मोठेपणाचं आव, हे पैसे कोणाचे ह्याचं थोडं देखील त्यांनी विचार न करता अशा पद्धतीने मोठेपणा मिरवत सर्व भारत देशामध्ये काय बोलायचं, खोटं बोल किंवा रेटून बोल, नुसतं हे ह्याच पद्धतीने आतापर्यंत त्याची वाटचाल, गरिबांसाठी त्यांची कळवळ नाही, गरिबांच्या वरती काय अन्याय व्हावे, त्यांना अडचणी काय आहेत ह्याचा विचार नाही. अशा पद्धतीने गेल्या 10 वर्षामध्ये महागाई तर आपण बघितलं, पेट्रोलची किमती, डिझेलची किमती, शेतकऱ्यांना मिळणारे रासायनिक खतं असतील, औषध असतील, बऱ्याचशा गोष्टींचा विचार आपण सर्व मंडळी आता आपण भोगत आहोत. हे भोगायचं नसेल तर आपण काय करायला पाहिजे, येणाऱ्या 7 तारखेला हे जे मोदी सरकार आहे आणि मोदी सरकारचे जे उमेदवार आहेत त्या सर्वांनाच आपण घरी बसवलं पाहिजे, त्याशिवाय तर यातून मार्ग मिळणार नाही. दुसऱ्या पद्धतीने सांगायचं झालं, त्यांनी विकास केला भरपूर, त्यांची कामाचे नावं देखील आहेत. जनधन योजना गेल्या 2014 मध्ये ताई साहेब त्यांनी सांगितलं होतं, जनधन योजना 15 लाख रुपये खात्यावर जमा होणार.
आजपर्यंत कुठल्याही खात्यावरती सबंध देशामध्ये 15 रुपये देखील जमा झाले नाही. रोजगार त्यांनी सांगितलं होता 2 कोटी लोकांना रोजगार देणार, त्यातले 50,000 लोकांना पण रोजगार मिळाला की नाही माहित नाही. कर्जमाफीचा पत्ता नाही. घरकुल योजना त्यांच्या टीव्हीवरती ॲड येते, सबंध देशामध्ये सर्वांना घर. आता मी माझ्या गावात सांगतो ताई साहेब, जवळजवळ 250 लोकांची वेटिंग लिस्ट आहे. म्हणजे प्रत्येक यादी ग्रामपंचायतीमध्ये बघितलं तर 250-250 लोकांची यादी आहे. आणि ते ह्यांचं बोलणं काय, 100% शौचालय, 100% घर. स्मार्ट सिटी, डॉक्टर साहेब स्मार्ट सिटी किती झाल्या, किती अपुरे आहेत त्याचा काय पत्ता नाही. आदर्श गाव योजना, हे निर्मल ग्राम स्वच्छता अभियान, तंटामुक्त अभियान, हे सर्व कामं आमच्या आर आर पाटील तत्कालीन कैलासवासी आर आर पाटील साहेब 2003 ते 2007 या काळामध्ये या सगळ्या योजना त्यांनी राबवली महाराष्ट्रापुरता. हेच त्यांनी काय केलं, अनुकरण करून देश पातळीवरती त्यांनी निर्मल ग्राम अशा पद्धतीने त्या योजना चालू केल्या. एवढंच आता आम्ही संबंध 15 दिवसामध्ये बघतोय लोक पेटून उठलेत. लोकांनी यांचं जे गद्दारीचं राजकारण आहे, पक्ष फोडायचं काम केलं याने. पहिल्यांदा शिवसेना फोडली, उद्धव ठाकरे साहेबांना त्रास दिला, त्यानंतर पाठोपाठ आमच्या शरद पवार साहेबांना त्रास दिला, आमच्या देखील आमदार फोडून घेतले. अशा पद्धतीचं हे महाराष्ट्रामध्ये राजकारण संबंध महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना, मतदारांना हे पटलेलं नाही.
या ठिकाणी
त्यामुळे मनापासून हे लोक तयार झाले.
माजी आमदार सुरेश साळुंखे यांचं आगमन झालेलं आहे.
येणाऱ्या 7 तारखेला काही होऊ देत, त्या आमच्या जे आघाडीचे जे सर्व उमेदवार आहेत, 48 पैकी 48 जागावरती आघाडीचे उमेदवार आहेत, कमीत कमी नाही साहेब, माझा अंदाज आहे साहेब, या 48 पैकी कमीत कमी आम्ही 30च्या वर आपण आघाडी जाऊ शकते, असा एक अंदाज विश्लेषकांचा मी आज सकाळी बघितला आहे. त्यामुळं या बीजेपी सरकारच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आजच तुम्ही जर संध्याकाळी घरी गेला तर मोबाईलवरती बघा, त्यामध्ये कोण आमच्या पक्षाचे लोक किंवा अशा लोकांनी त्यांनी विश्लेषण दिलेलं नाही. जे राजकीय विश्लेषक आहेत, म्हणजे बिगर राजकीय लोक, या लोकांचा अंदाज आम्हाला बघायला मिळतोय. येणाऱ्या सरकारमध्ये कदाचित त्यांचा आकडा 220च्या आसपास जाणार नाही, असा एक अंदाज त्या विश्लेषकांनी दिलेला आहे. एक साधं उदाहरण सांगतो त्याचे, मेक इन इंडिया, विकसित भारत. साहेब, मला कोल्हापूरहून मुंबईत जायचं असेल तर एक महिना रिझर्वेशन लागते रेल्वेला जायला. एक महिन्याच्या रिझर्वेशनचं एक स्लीपर सीट मिळालं तर त्याच्यात मी 1 लाख रुपये बक्षीस देतो. ही परिस्थिती इथं कोल्हापूरची आहे रेल्वेची. आणि एकंदरीत सर्व त्यांच्या भाषा बघितल्या, बोलणं बघितलं, एक विचार करा, केंद्रामध्ये दोनच नाव माहिती आहे, एक मोदी आणि अमित शहा. केंद्रातल्या मंत्रिमंडळाची संख्या बघा, त्यातले तुम्ही 10 मंत्रिमंडळातल्या लोकांची नावं सांगा. कृषी मंत्री कोण आहेत, अर्थमंत्री कुठे ते अधिवेशनाच्या काळामध्ये संकल्प सादर करायला येतात, त्यांचंही नाव निर्मला सीतारामन माहिती आहे, परंतु कोणाच्याही मंत्रिमंडळामध्ये नाव कोणाला माहित नाही. अशा पद्धतीने यांचं सरकार, अशा ह्या सरकारला आपण घरी बसायचं आहे. आणि एक परवा ताईसाहेब आमचे सहकारी मित्र अमर चव्हाण नाही अजून येतील ते आता, परवा कुठेतरी सभेमध्ये चव्हाण साहेबांनी थोडस पोटाच्या बेंबीमध्ये असणारं दुःख आणि व्यथा सुद्धा मांडण्याचा प्रयत्न केला.
या ठिकाणी माननीय आमदार सुरेश साळवे साहेबांचं आगमन झालं आहे. सुनील शिंदे सर, जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. आपलं मोलाचं मार्गदर्शन थोडक्यामध्ये द्यायचं आहे सर्वांना सक्त सूचना.
हॅलो,
तेली साहेब बोला.
आमचे सहकारी चव्हाण साहेब थोडस बेबीच्या पोटापासून त्यांना बोलण्याची सवय ताईसाहेब, त्यामुळे ते बोलता बोलता परवा बोलले. आज मी 2019च्या निवडणुकीमध्ये शरद पवार साहेबांनी नंदाताई आईसाहेब थोडस प्रकृतीच्या कारणामुळे, घरगुती अडचणीमुळे विधानसभेला सामोरे जायचं नाही असं त्यांनी ठरवलं. त्यावेळी पवार साहेबांनी काही प्रमुख कार्यकर्त्यांना बोलून घेतलं, कोल्हापुरांनी आम्हाला सांगितलं की बाबांनो,
थोडक्यामध्ये साहेब विनंती आहे.
नरसिंह गुरुनाच्या मुलाला यावेळी संधी देऊया का बघा. त्यांनी बोललेलं चुकीचं नाही, साहेबांनी बोललेलं बरोबर आहे आणि अहमद चव्हाण साहेबांनी बोललेलं देखील बरोबर आहे. असं बोलल्यामुळं आमच्या विद्यमान आमदार साहेबांना नंतर ती बातमी समजली किंवा काहीतरी झालं असेल, काल तुम्ही व्हॉट्सअपवरती बघितलं, खरोखर त्यांनी गद्दारी केली हे 100% सर्वसामान्य जनतेला माहित आहे. त्यांना गरज नव्हती, त्यांच्या पाठीमागे ईडी नव्हती, कुठलंही कारण नव्हतं, तरी देखील विद्यमान आमदार साहेब शरद पवार साहेबांना सोडून विरोधी पक्षाच्या छावणीमध्ये जाऊन बसले. त्यामुळे अमर चव्हाण साहेबांनी बोललं, त्याला काही चूक म्हणायची नाही आहे आणि चुकीचं देखील नाही आहे. चुकीच्या निर्णयाच्या विरोधामध्ये जाहीर बंद करण्याची धमकी ज्यांच्यात असते त्यांच्यातच स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची देखील धमक असते. एकटं पडण्याची भीती त्यांनाच असते ज्यांना गुलाम म्हणून जगण्याची सवय असते. धन्यवाद. येणाऱ्या 7 तारखेला आपण सर्वांनी हात या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या शाहू महाराजांना भरघोस मतांनी निवडून द्यावं ही नम्र विनंती. धन्यवाद.
यानंतर जनता दलाच्या नेत्या माननीय स्वातीताई कोरी मॅडम.
नाईक साहेब आगे बढ़ो.
त्या ठिकाणी
सत्ता
डॉक्टर साहेब बोलायला नंतर देणार होता का अगोदर बोलणार होता? हा, इंडिया आघाडीच्या प्रचार सभेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या नेत्या आदरणीय स्वातीताई कोरे, त्या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या दुसऱ्या महादर्शक आणि नेत्या नंदाताई बाभुळकर, या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्ह्याचे नेते साळुंके साहेब, सुनील शिंत्रे सर, सर्व सन्माननीय व्यासपीठ, माझ्याबरोबर आलेले गडहिंग्लज नगरीचे नगरसेवक सुनीता पाटील ह्या गावच्या सुकन्या अमोला शकुंतला हातरोटे, समोर उपस्थित असलेले हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघातले तमाम ही जनता, त्या ठिकाणी